नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण लसूण खोबऱ्याची सुकी चटणी बनवणार आहोत. चटणी म्हटलं तर सर्वांनाच फार आवडते आणि लसूण खोबऱ्याची चटणी तर खूपच छान लागते खायला. म्हणजे ती आपण वडापाव वगैरे केले तर वडापावसोबत किंवा भजी वगैरे केले तर भजीसोबत किंवा कधी भाकरीसोबत, चपातीसोबतसुद्धा खाऊ शकतो. टिफिनमध्ये सुद्धा नेऊ शकतो. चटणी आपली थोडीशी खूप टेस्टी लागते आणि चांगली टिकूनसुद्धा राहते. तर आपली ही चटणी आता कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक कवड किसून घेतलेली आहे खोबऱ्याची आपल्या चटणीसाठी. त्यानंतर इथे मी मिरची घेतलेली आहे, संकेश्वरी मिरची आहे. त्यानंतर लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धी वाटी इतक्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे जिरं घेतलेलं आहे दोन चमचे, धणे घेतलेले आहेत आणि तीळ घेतलेलं आहे. जिरं दोन चमचे म्हणजे माझ्या छोट्या चमच्याच्या मापाने मोठा एक चमचा होईल इतकं जिरं आहे. तीळ मोठा एक चमचा आणि धणे मोठा एक चमचा. तर हे सर्व आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आता लसूण जी आहे ना आपली, ती पहिला आपल्याला भाजून घ्यायची आहे चांगली. आणि ही आपण सुकी चटणी बनवणार आहोत, त्यामुळे ती चांगली टिकूनसुद्धा राहते, लवकर खराब वगैरे होतसुद्धा नाही. तर लसूणला चांगला रंग येईपर्यंत आपल्याला तिला परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला तेलाचा वगैरे कसलाही वापर करायचा नाही. तर आता आपली लसूण थोडी भाजून झाल्यानंतर आपण जे खोबरं घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. लसूण खोबऱ्याची चटणी म्हटलं की त्यासाठी सुकंच खोबरं वापरायचं, त्याने आपली चटणी छान चविष्ट होते आणि चांगली टिकूनसुद्धा राहते. तर खोबरंसुद्धा आपल्याला थोडा रंग येईपर्यंत भाजायचं आहे, जास्त रंग येईपर्यंत भाजायचं नाही आहे, कारण आपल्याला बाकीच्या वस्तूसुद्धा भाजायच्या आहेत. तर इथे खोबरंसुद्धा बघा मी थोडं हलक्या हाताने थोडंसं रंग येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या घालून घ्यायचं आहे. खोबरं थोडं सफेद ठेवायचं म्हणजे जास्त ते लालसर होऊन आपलं सर्व भाजेपर्यंत ते चांगलं भाजलं जातं खोबरं. तर आता मिरच्यासुद्धा आहे आपल्या, त्यासुद्धा चांगल्या आपल्याला भाजायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरती चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मिरच्या पण भाजून झाल्या. त्यानंतर आपले जे आपण मसाले घेतलेत म्हणजे जिरं, धणे आणि तीळ घेतलेले आहेत ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत चांगले. तर आपल्याला अशा पद्धतीने एक एक करून आपले हे जे सर्व चटणीचे म वस्तू आहेत त्या भाजून घ्यायच्या आहेत. अशा चांगल्या भाजून घेतल्या ना खूप की आपल्या चटणीला खूप छान चव येते आणि टेस्टीसुद्धा खूप लागते. तर इथे बघा मस्त असा रंग आलेला आहे, आपलं खोबरंसुद्धा चांगलं आता लालसर झालेलं आहे. तर आता आपण हे आपलं सर्व भाजून झाले, काढून घेऊयात आता हे. तर आता हे मी काढून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर इथे मी एक छोटी वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजेपर्यंत आपण जे मिरची खोबरं वगैरे भाजून घेतले ते तोपर्यंत थंड करून घेऊयात. तर आता आपले शेंगदाणेसुद्धा भाजून झालेत. तर इथे मी ते थोडे सोलून घेतलेले आहेत, पूर्णपणे सोलून नाही घेतलेले आहेत. आणि इथे मिश्रण आपलं चांगलं थंड झालं आहे. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया सर्व.
आपल्याला हे सुकंच वाटायचं आहे, तेलाचा वगैरे कसलाही वापर करायचा नाही येथे. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला चटणीला चांगलं वाटून घ्यायचं आहे मिक्सरला फिरवून. तर इथे बघा मस्त अशी चटणी मी आपली वाटून घेतलेली आहे मिक्सरला. छान अशी आपली लसूण खोबऱ्याची सुकी चटणी तयार आहे. मस्त अशी चविष्ट झालेली आहे, खूप टेस्टी लागते आणि अगदी झटपट होते. अगदी साधी सोपी पद्धत आहे. आपण ही बनवून ठेवू शकतो फ्रीजमध्ये, म्हणजे आपल्याला जेव्हा कधी वडापाव खायचं मन करेल, भजी खायचं मन, तेव्हा आपण ही चटणी घेऊन खाऊ शकतो. आणि आता पावसाळा आहे तर पावसाळा म्हटलं की भजी वगैरे सुद्धा होतातच. तर अशा पद्धतीने ही लसूण खोबऱ्याची आपली जी चटणी आहे ती बनवून ठेवायची. म्हणजे कधी अशी भाकरी वगैरे घेतली, गरम गरम भाकरीसोबत सुद्धा ही आपली चटणी खूप टेस्टी लागते. तर आजची आपली ही मस्त अशी लसूण खोबऱ्याची चटणीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.